नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषी गाथामध्ये स्वागत. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागेवरती माल अजून तसाच आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या बागा खाली होत चाललेल्या आहेत तर त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं आहे की जितकी झटपट होईल तितकी काडी काढून बोर्डो स्प्रे घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जर काडी काढून बोर्डो स्प्रे घेतला तर त्याचा आपल्याला अधिक चांगला फायदा होईल. परंतु जर तुमच्याच्याने काडी काढायची शक्य नसेल, लवकर काडी काढणारे किंवा काडी काढणं होत नसेल तर आपण झाडांना बुरशीचा अटॅक झालेला आहे, बऱ्याचशा ठिकाणी फळगळसुद्धा भरपूर झालेली आहे. त्यामुळं आपण जर निर्जंतुकीकरण केलं झाडाचं किंवा बुरशीमुक्त झाडं जर केले तर त्याचा फायदा आपल्याला शंभर टक्के होणार. परंतु याच काळामध्ये जर आपण काडी का काढली तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये समजा आपले झाडं फोडल्याच्या नंतर जे आपली पावसाळ्यामध्ये फळगळ होत असते तर तिचं कारण आपल्या झाडावरची काडीसुद्धा तितकीच आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे की पाऊस पडल्यानंतर जी वाळलेली काडी आहे तर ती सगळ्यात आधी बुरशी पकडते आणि त्याच्यानंतर झाडामध्ये बुरशीचा शिरकाव होतो, परिणामी फळामध्ये बुरशीचा शिरकाव होतो आणि त्याच्यानंतर आपली फळगळ व्हायला सुरुवात होते. तर सुरुवातीपासून जर आपण काळजी घेतली तर निश्चितच आपण फळगळीवर येणाऱ्या काळामध्ये आपण पावसाळ्यामध्ये आधीच आतापासून जर सुरुवात केली तर नंतर आपल्याला फळगळीचा त्रास हा कमी होण्याची शक्यता खूप असते. तर मित्रांनो, तुम्ही आधी बोर्डो स्प्रे घेऊन नंतर ज जमिनीमध्ये आता सध्या ओल खूप असल्यामुळं जवळजवळ झाडं शंभर टक्के ताणावर म्हणजे नैसर्गिक ताणावर येण्याची शक्यता कमी आहे. त्याच्यासाठी आपल्याला कृत्रिम ताण थोडासा देणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला एक फवारणी बोर्डोची घेतल्याच्या नंतर दुसरी फवारणी ही एक तीन ते चार दिवसानंतर आपण फवारणी घेऊ शकतो आणि ती म्हणजे झिरो बावन्न चौतीस आणि लिवोशिनची. मायक्रोन्यूटन शक्यतो सेपरेट मारा, स्वतंत्र मायक्रोन्यूटनचा रिझल्ट हा चांगला भेटतो. कारण झिरो बावन्न चौतीस आणि लिवोशिनमध्ये आपण तेवढा रिझल्ट त्याचा घेऊ शकत नाही. कारण आपण जी प्रक्रिया करतोय झाडावरती जे लिवोशिन मारण्याचा जो आपला आपल्याला जो फायदा होणार आहे किंवा आपण मारतो कशासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आपण झाडाची ग्रोथ थांबव थांबवत असतो लिवोशिनच्या माध्यमातून, जेणेकरून हे पी जी आर आहे तर याच्या माध्यमातून आपण झाडाची पूर्ण ग्रोथ थांबवत असतो आणि मायक्रोन्यूटन हे तितकं जितकं काम करायचं तितकं काम या दोन्ही कॉम्बिनेशनसोबत करत नाही. त्याच्यासाठी थोडा त्रास जरी झाला, थोडा खर्च वाढला तरी वाढू द्या, परंतु मायक्रोन्यूटनची फवारणी शक्यतो स्वतंत्र घ्या. आणि याच्यामध्ये आपण लिवोशिनचं तुमचे झाडं जर मोठले असतील तर लिवोशिनचं दोन एम एलपर्यंत प्रति लिटर या हिशोबाने आपण त्याचं प्रमाण घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर जे झिरो बावन्न चौतीस आहे तर ते तीन ग्रॅमपासून तर पाच ग्रॅमपर्यंत आपल्या झाडाचं आयुष्य जसं असेल त्या हिशोबाने घेऊ शकतो. परंतु या फवारणी करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपली झाडं ही ताणावर यायला पाहिजे आणि एका महिन्याच्या आतमध्ये आपल्याला परत झाडं ही बहार फोडण्यासाठी तयार झाली पाहिजे. तर यासाठी आपल्याला ही फवारणी घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपलं ही सगळी प्रक्रिया झाल्याच्यानंतर बोर्डो पेस्ट लावणं खूप महत्त्वाचं आहे, कारण झाडाला जे पावसाळ्यामध्ये बुरशीचं जे आता हा पाऊस झाल्यामुळं अजून बुरशीचा अटॅक जास्त वाढू शकतो. त्याच्यासाठी खोडांना बोर्डो पेस्ट लावणं आणि त्याच्यानंतर पूर्ण फवारणी करत असताना, बोर्डोची फवारणी करत असताना, कीटकनाशकची फवारणी करत असताना किंवा कोणतीही तुम्ही जी झाडावरती फक्त लिवोसिन आणि झिरो बावन्न चौतीस याच्यामध्ये खोडावर मारण्याची काही गरज नाही, परंतु दुसऱ्या इतर फवारण्या करत असताना पूर्ण झाडावरती आणि खोडालासुद्धा याची फवारणी करणं खूप गरजेचं असतं, कारण झाडाबरोबरच खोडंही निर्जंतुक झालं पाहिजे, जेणेकरून जमिनीच्या जी जमिनीच्या सान्निध्यातून खोडावर जी बुरशीचा अटॅक होतो किंवा बुरशी बुरशी जी चढत असते खोडावरती, तर तिचासुद्धा अटॅक आपल्या झाडावरती झाला नाही पाहिजे. याच्यासाठी खोडापर्यंत फवारणी खूप गरजेची असते. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या कृषीगाथा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आमची गुगल वेबसाईट आहे W W W dot Krushigatha dot com या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.